आज मी भाजीपाल्याच्या गाडीहून गाजर घेतले होते, तर ते आता स्वच्छ धुवून घेतले, किसून घेतले आणि मी त्याचा हलवा तयार करत आहे. बरं, या आधीच्या पण रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेत, पण त्या दोन्ही रेसिपीपेक्षा असा हलवा जास्त टेस्टी लागतो आणि जी मिक्सरमधनं काढलेली गाजराच्या हलव्याची रेसिपी आहे त्याच्यापेक्षा तर ही उत्तमच आहे. थोडेसे कष्ट पडतात पण कष्टाचंच फळ आपल्याला गोड मिळतं, आपण असं म्हणतो ना, हे तसंच आहे. तुम्ही या पद्धतीने हलवा करून बघा, खूप छान लागतो. बरं, तसे खूप भांडे पडतील म्हणून मी गाजर डायरेक्ट कढईतच किसलेले आहेत. आता याला थोडीशी वाफ काढून घेते. थोडं एक चमचा याच्यात तूप टाकायचं आणि गाजराला छान परतून घ्यायचं, म्हणजे गाजराचा जो कच्चेपणा असतो तो पूर्ण निघून जातो. आता याला मी पाच ते सात मिनिटं असं छान परतून घेते. गाजराचा हलवा व्हायला आपल्याला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं तर लागतीलच. तोपर्यंत मी एका कुकरमध्ये कडधान्याची उसळ केलेली आहे, कणिक भिजवून ठेवली, म्हणजे आपला गाजराचा हलवा होईपर्यंत आपले बाकीचे कामही आटोपते होतील. सकाळची तशीच खूप धावपळ असते. हलवा छान परतून घेऊ आपण. हलवा परतला की त्याचा रंग असा बदलतो. आपला एक किलो गाजराचा हलवा आहे, त्यासाठी मी फुल क्रीम मिल्क वापरत आहे. हे अर्धा लिटर एवढं दूध आहे, हे पूर्ण मी यात टाकून घेते आणि दूध आटेपर्यंत आपण हलवा छान शिजवून घेऊ. मी साईसहित यात दूध घातलंय, कारण की आपण यात खवा किंवा मिल्क पावडर काहीच न टाकता आज आपण गाजराचा हलवा कसा करायचा ते बघणार आहोत. आपलं दूध पूर्ण आटलेलं आहे. आता आपण त्यात आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकून घेऊ. तर मी त्यात मनुका, थोडेसे काजू, बदाम आणि वेलची पूड टाकत आहे. दूध आटल्यानंतर हे टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण साखर टाकून घ्यायची, म्हणजे आपले ड्रायफ्रूटही छान नरम होतात आणि गाजराचा हलवासोबत ते छान लागतात. नाहीतर काय होतं, आपण शेवटी टाकलं तर गाजराचा हलवा सॉफ्ट असतो आणि हे ड्रायफ्रूट कडक कडक असे लागतात, त्यामुळे ते खाताना अशी मजा येत नाही. तर आता आपण हे असं छान मिक्स करून घेऊ आणि परत एकदा आपली साखर पूर्ण म्हणजे जा आळून येईपर्यंत शिजवून घेऊ. एका गॅसवर आपला कडधान्याच्या उसळीचा कुकर सुद्धा झालेला आहे. तुम्ही बघू शकता इतके छान असे हे कडधान्य शिजलेले आहेत. मी सगळे कडधान्य मिक्स केले होते, मूग, मटकी, चवळी, वाटाणा, छोले, याची अशी छान तर्रीदार भाजी करून घेतली. आपल्या हलव्याचं दूध बऱ्याच प्रमाणात आटलं आहे. तुम्ही बघू शकता छान असा हलवा कोरडा झालाय. आता मी यात थोडंसं तूप टाकायचं. मी एक चमचा एवढं तूप टाकत आहे आणि परत एकदा थोडंसं परतून घेते.
सकाळचे काम आवरल्यावर आज आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो. आज आम्ही पिंपरीच्या मार्केटमध्ये गेलो होतो. पिंपरीचं मार्केट खूप मोठं आहे. म्हणजे पुण्यामध्ये तुळशीबाग झाल्यानंतर पिंपरीमध्ये सेम मार्केट आहे आणि सगळ्या वस्तू इथं रिझनेबलमध्ये एकदम होलसेलमध्ये स्वस्त आणि मस्त अशा मिळत असतात. तर हे बॅग हाऊस आहे. इथं असे पर्सचे बॅगचे बरेचसे दुकान आहेत. तर इथं मला जरा क्वालिटी चांगली वाटली आणि पर्सच्या म्हणजे डिझाईन पण खूप होत्या. तर मी इथून एक पर्स घेतली आणि त्यानंतर त्याच्या शेजारीच केक शॉप आहे. ते केक शॉपमधनं मी नेहमी केकचं लागणारं सामान घेत असते. जय भारत केक शॉप आहे हे. अगदी होलसेलमध्ये इथं सामान मिळतं. तुम्हालाही जर केकच्या संदर्भात कुठलं सामान घ्यायचं असेल तर तुम्ही या दुकानात घेऊ शकता. प्रीमिक्स झालं, व्हिपिंग क्रीम, वेगवेगळ्या प्रकारचे टॅग, क्रश, बरंचसं असं बारीक चिरीक लागणारं केकचं जे मटेरियल आहे ते या शॉपमध्ये सहज अवेलेबल होतं. आपल्याला इथे तिथे कुठंच फिरत बसण्याची अजिबात गरज पडत नाही. आणि जर काही मोल्ड वगैरे लागत असले तर त्यांच्याकडे नसले तरी पण ते आपल्याला अवेलेबल करून देतात. तर हे पिंपरीचं सगळ्यात होलसेल मार्केट आहे. इथं सगळ्या प्रकारचे mobile, mobile cover, mobile accessories, ट्रायपॉडचे accessories, म्हणजे तुम्हाला इतर काही जरी वस्तू लागल्या तर पिंपरीत तुम्ही एंट्री केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक वस्तू इथं मिळते. असं एक खूप मोठं मार्केट आहे. हा तर फक्त बाहेरचा एरिया आहे. इथून जर तुम्ही पुढून जर राईट घेतलं तर शगुन मार्केट येते. आतमध्ये खूप गल्ल्या गल्ल्या आहेत आणि तिथं अगदी रिझनेबल म्हणजे एक शंभर रुपयापासून सुद्धा कुर्ती अवेलेबल आहेत. घड्याळ, मोबाईलचे कवर, ते पाऊच जे असतात ते, वाहनात लागणाऱ्या वस्तू, म्हणजे असं सगळं काही जे तुम्हाला कुठंच मिळणार नाही ते पिंपरीमध्ये हंड्रेड पर्सेंट मिळते. तर आमच्या घरापासून पिंपरीचं मार्केट थोडं जवळही पडतं, त्यामुळे मी तुळशीबागेत न जाता नेहमी पिंपरीच्या मार्केटमध्ये जात असते. म्हणजे छोट्या मोठ्या लागणारे एक वस्तू घ्यायला गेलं तर आपल्याला जे छोट्या मोठ्या लागतात आठवल्या तर आपण बरीचशी खरेदी तिथून करू शकतो. तर असं एक खूप मोठं मार्केट आहे. आज तर मला इथून माझं ट्रायपॉडचं एक असं बटन असं ते तुटलं होतं, तेही मी तिथून खरेदी केलं. केकसाठी लागणारं सामानही तिथूनच खरेदी केलं आणि मला एक पर्स आवडली होती तीसुद्धा घेतली. आणखी आतमध्ये गेली असती पण आज शनिवार असल्यामुळे खूप गर्दी होती आणि गर्दीत मध्ये जाण्यासाठी आपल्याला गाडी पार्किंगला तिथे जागा नाही आहे. गाडी खूप दूर पार्क करावी लागते आणि मग आत पायी चालत जावं लागते. तर मला एवढं काही आज घ्यायचं नव्हतं म्हणून मी आतमध्ये गेली नाही. पण आतमध्ये जर गर्दीत जात असाल तर थोडं जपूनच जा, कारण की तुळशीबागेत एकदा आम्ही असंच गेलो होतो तर आमचा मोबाईल चोरी गेला होता. त्यामुळे तर मला जास्त गल्ल्या गल्ल्या फिरायची तेव्हापासून थोडी भीतीच वाटते की आपल्या कुठल्याही वस्तू गहाळ झाल्या तर त्या आपल्याला पटकन मिळतही नाहीत.
तर हे बाहेरचा पूर्ण परिसर आहे आणि इथून आतमध्ये गेलं तर पिंपरीचं मार्केट आहे. तुम्हाला जर काही घ्यायची इच्छा असली किंवा तुम्ही पुण्यामध्ये आले तर तुम्ही या मार्केटमध्ये जाऊन खरेदी करू शकता. लग्नासाठी, रोखवंतासाठी लागणाऱ्या वस्तू, म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी की ज्या बारीक चिरीक आपल्याला होलसेलमध्ये पाहिजे असतील. साडीच्या किट त्या तर अगदी खूपच स्वस्त मिळतात. आठ आठ रुपयाला साडीच्या किट आहे तिथं. म्हणजे आपण जर मिशोवर वगैरे जरी मागवतो म्हटलं तर आपल्याला ती किट दहा किंवा बारा रुपयाला मिळेल. पण इथे आपण एकदम पाहून आणि वेगवेगळ्या डिझाईनचे घेऊ शकतो. जर आपण ऑनलाईन जर माल मागवला तर आपल्याला ते एकसारख्या डिझाईनमध्ये घ्यावा लागतो. पण तेच आपण इथून कसं काही सिल्वर, काही गोल्डन, काही ब्ल्यू शेडमध्ये अशा वेगवेगळ्या याच्यात त्या घेऊ शकतो. म्हणजे आपण दोन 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 अशा वेगवेगळ्या करूनही घेऊ शकतो. बँगलचे पाऊच वगैरे तर इथं खूप सुंदर होते. पण माझ्याकडे ऑलरेडी इतकं सामान झालंय की आता प्रत्येक वेळी जाऊन प्रत्येक सामान घेत बसायचं असं वाटते, नुसतीच कपाटात गर्दी होतीये. दोन तीन तास ते मार्केटमध्ये गेल्यावर कसे निघून जातात तर कळतच नाही. हे ते मोबाईलचे शॉप आहे, तिथे मी कवर घेतले होते. कवर घेऊन घरी येत होतो तर इथं नि निळू फुले नाट्यगृह आहे, त्याच्या बाजूला हे शेगावचे फेमस कचोरीचे शॉप आहे. या काकू कचोरी खूप छान बनवतात. तर येता येता यांच्याकडे कचोरी खाल्ली. अगदी अप्रतिम अशी चवीची कचोरी आहे आणि त्या ऑर्डर पण घेतात. कुणाला ऑर्डर द्यायची असली तर तुम्ही इथं ऑर्डर पण देऊ शकता. त्यांच्या बोर्डवर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर आता नुकतीच मी पिंपरी मार्केटमधनं आली आहे. आता नुकतीच मी मार्केटमधनं आली आहे. आज मी पिंपरी मार्केटमध्ये गेली होती. पुण्याचं पिंपरी मार्केट जे आहे ते खूप प्रसिद्ध आहे आणि खूप स्वस्त वस्तू तिथं अगदी होलसेल दरात मिळतात. माझ्याकडे हा ट्रायपॉड आहे. इथं जो आपण मोबाईल लावतो हे स्टँड याचं तुटलं होतं तर ते स्टँड मी तिथून घेऊन आली. ते फक्त नव्वद रुपयाला मला तिथं मिळालं. जर तुम्हालाही काही ट्रायपॉडचा वगैरे कशाचा प्रॉब्लेम असला तर अशा वस्तू मिळतात. असं नाही की आपला ट्रायपॉड वायात जाईल म्हणून. नाहीतर मलाही असं वाटलं होतं की दोन हजार रुपयाचा आता ट्रायपॉड याचं काय करू. त्यानंतर तिथं होलसेलचे केक शॉप आहे, तिथं मी एक कप केकचा सेट आणला. पन्नास कप केक याच्यात फक्त ऐंशी रुपयाला मिळालेले आहेत. एक किलो बेस आहे हा केकचा, हा दहा रुपयाला मिळालेला आहे. त्यानंतर हे अर्धा किलोचे जे बेस आहेत हे आठ आठ रुपयाला मिळालेत मला तिथं. हा ॲनिव्हर्सरीचा टॅग आहे, हा वीस रुपयाला मिळाला. हा बड्डेचा आहे, ॲनिव्हर्सरीचा पण ह्याच्यातच आहे.
अरे, ॲनिव्हर्सरीचा टॅग दुकानातच राहिला वाटते. त्यानंतर हे डार्क कंपाऊंड आहे, हे एकशे चाळीस रुपयाला मिळालं. याची एकशे साठ रुपये एम आर पी आहे याच्यावर. व्हॅनिला प्रीमिक्स आहे आणि चॉकलेट प्रीमिक्स आहे. तर चॉकलेट प्रीमिक्स मला शंभर रुपयाला मिळाला आणि व्हॅनिला प्रीमिक्स नव्वद रुपयाला. अर्धा अर्धा किलोचे हे पॅकेट आहेत. त्यानंतर तिथंच मार्केटमध्ये मी पर्स घेतली. तर छान लेदर वगैरे छान वाटलं याचं. याला छान कप्पे पण आहेत. तर ही पर्स मला फक्त दीडशे रुपयाला तिथं मला मिळाली. आणि यातनं फक्त सिंगल जर मोबाईलची घेतली तर ती शंभरलाच होती. पण याला थोडेसे असे कप्पे पण आहेत, चेन वगैरे याची क्वालिटी पण मला छान वाटली. आणि आपल्याला असं बाहेर जायला फोन पैसे वगैरे ठेवायला ही छान कम्फर्टेबल पर्स आहे. तर पिंपरीतल्या शगुन मार्केटमधनं मी ही खरेदी केलेली आहे. त्यानंतर पिंपरीमध्येच मूळचंद म्हणून दुकान आहे, मूळचंद मिल, तिथनं मी ही साडी घेतली होती. तर ही मी साडी पिंपरीतनंच मूळचंद मार्केट आहे, म्हणजे मूळ मूळचंद मिल आहे ते ॲक्च्युली फिनोलेक्स चौकात. तिथून मी ही साडी घेतली पटोला प्रिंटची. याचं ब्लाऊज शिवायला दिलं आहे. साडी आजच पिको फॉल करून आली म्हणून मी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. माझे तिथं पॉईंट्स जमा झालेले होते, म्हणजे मूळचंद मिलमधनं आपण जेव्हा कपडा खरेदी करतो तेव्हा तिथं आपले पॉईंट्स जमा होतात. तर ही साडी अकराशे ऐंशी रुपयाची होती, तर ही मला एक हजार तीस रुपयात मिळालेली आहे. तर तुम्हीच कमेंट करून कळवा की ही साडी तुम्हाला कशी वाटली. हा याचा पदर आणि ही साडी तुम्ही कमेंट करून नक्की कळवा की ही साडी मला परवडली का आणि कशी वाटतीये. तर आजची आपली ही शॉपिंग आणि आपण सकाळी केलेली गाजराच्या हलव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपण परत भेटू. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.